रामकृष्ण हरी. कुलू मनाली या ठिकाणी रात्री आलो असता अति उत्कृष्ट आणि छान पद्धतीचं वातावरण या ठिकाणी बनलेलं आहे. मनाली या ठिकाणी आम्ही ज्या हॉटेलला थांबलो आहे त्या हॉटेलचा असा हा बर्फ या ठिकाणी दिसत आहे. हा सारखा बर्फ पडत आहे. झाडावरती बघा कसा बर्फ या ठिकाणी थांबलेला आहे. आम्ही ज्या हॉटेलला थांबलो त्या हॉटेलमधून घेतलेले हे व्हिडिओ क्लिप आहे. हे खालचे झाडं जे आहे हे पूर्ण सगळे पांढरं शुभ्र झाले. बघा बिल्डिंग वगैरे खालच्या इथं सगळं याच्यावरती बसलेलं आहे बर्फ आणि आता पडतोय, अजून चालू आहे. काय बर्फ पडणं अजून चालू आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांना शुभ सकाळ.